नीट यू जी दोन हजार पंचवीसची परीक्षा दिलेल्या विद्यार्थ्यांसाठी एक आनंदाची बातमी आहे, आनंदवार्ता आहे. आजच महाराष्ट्र शासनाने जी आर काढलेला आहे. तो जी आर मी तुमच्यापर्यंत शेअर करणार आहे. अहिल्यानगर जिल्ह्यात शंभर विद्यार्थी प्रवेश क्षमतेचे नवीन शासकीय वैद्यकीय महाविद्यालय संलग्नित चारशे तीस रुग्णखाटांचे रुग्णालय स्थापन करण्याबाबत जी आर शासनाने आज काढलेला आहे. शासनाच्या वेबसाईटवर तुम्ही जाऊन डाउनलोड करू शकता. तर या ठिकाणी बघा, दिनांक तेवीस मे दोन हजार पंचवीस म्हणजे आजचा जी आर आहे आणि शंभर विद्यार्थी प्रवेशाला महाराष्ट्र शासनाने मंजुरी दिलेली आहे आणि एन एम सीकडे सुद्धा तो प्रस्ताव सादर करण्याचं या ठिकाणी शासनाने म्हटलेलं आहे. तर आता जी आरमध्ये सविस्तर काय आहे ते बघूया आपण. या ठिकाणी बघा, इथे ज्या जिल्ह्यांमध्ये राज्यातील शासकीय वैद्यकीय महाविद्यालय नसणाऱ्या जिल्ह्यांमध्ये प्रत्येकी ज्या विद्यालय ज्या जिल्ह्यामध्ये शासकीय महाविद्यालय नाही त्या ठिकाणी केंद्र सरकारचीच योजना आहे की प्रत्येक जिल्ह्याला एक शासकीय वैद्यकीय महाद महाविद्यालय द्यायचं आहे. त्या नियमाप्रमाणे मागच्या वर्षी आठ जिल्ह्यांमध्ये दिलेले आहे, आठशे सीट वाढलेले आहेत, हे आपणाला माहितीच आहे. तर यावर्षीसुद्धा अहिल्यानगर या ठिकाणी शंभर विद्यार्थी प्रवेश क्षमतेचे नवीन शासकीय वैद्यकीय महाविद्यालय चारशे तीस रुग्णखाटांचे रुग्णालय स्थापन करण्याचा निर्णय राज्य शासनाने घेतलेला आहे. त्या अनुषंगाने राज्यातील पालघर, गडचिरोली, वाशिम, जालना, बुलढाणा, ठाणे, अंबरनाथ, भंडारा, वर्धा, हिंगोली या दहा जिल्ह्यांमध्ये प्रत्येकी शंभर प्रवेश क्षमतेचे नवीन शासकीय वैद्यकीय महाविद्यालय हे अठ्ठावीस सहा दोन हजार तेवीस व सोळा नऊ दोन हजार चोवीसच्या मंत्रिमंडळ निर्णय बैठकीत मान्यता प्रदान करण्यात आलेली आहे. तर राज्य शासनाने वै वैद्यकीय महाविद्यालय स्थापन करण्याबाबत घेतलेल्या निर्णयाच्या अनुषंगाने राज्यातील इतर सर्व जिल्ह्यांमध्ये शासकीय वैद्यकीय महाविद्यालयाची स्थापना करण्यात आलेली आहे. आता शासन निर्णय काय घेतलेला आहे बघा, बघू शकता तुम्ही या ठिकाणी. शासन निर्णय अहिल्यानगर जिल्ह्यात शंभर विद्यार्थी प्रवेश प्रवेश क्षमतेचे नवीन शासकीय वैद्यकीय महाविद्यालय व संलग्नित चारशे तीस खाटांचे रुग्णालय सुरू करण्यास मान्यता देण्यात येत आहे. म्हणजे राज्य शासनाकडून याला मान्यता दिली म्हणजे <clears throat> या बाबतीतला जो निधी आहे तो संपूर्ण निधी महाविद्यालयाला प्राप्त होत असतो आणि त्याची एन एम सीला मान्यतासुद्धा मिळत असते. हे मागच्या मागील वर्षी आपण पाहिलेलं आहे. मागील एकाच वर्षामध्ये आठशे जागा म्हणजे आठ जिल्ह्यामध्ये रुग्णालय आणि हॉस्पिटल स्था कॉलेज स्थापन केलेलं आहे.
आता या महाविद्यालयाचं नाव काय असणार आहे बघा, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर शासकीय वैद्यकीय महाविद्यालय असे या महाविद्यालयाचं नाव असणार आहे. आणि या ठिकाणी आपण बघू शकतो की राष्ट्रीय आयुर्विज्ञान म्हणजे एन एम सीच्या मानांकन मानांकनानुसार या ठिकाणी सर्व सुविधा उपलब्ध करून देण्यात येणार आहेत. तर अशा प्रकारचा हे एक महत्त्वाचा जी आर या वर्षीच्या प्रवेश घेणाऱ्या विद्यार्थ्यांच्यासाठी आहे. शंभर सीट ह्या शासकीय वाढलेल्या आहेत, त्यामुळे निश्चितच कट ऑफ खा खालीच येणार आहे. मागच्या वर्षी जसा कट ऑफ हाय लेवलला गेला होता, यावर्षीचा कट ऑफ खूप खाली येणार आहे. आपण जे प्रेडिक्ट केलेलं आहे त्यापेक्षाही अधिक कट ऑफ खाली येण्याची शक्यता आहे. यावर्षीचा कट ऑफ काय रा राहणार आहे तो मी या अगोदर व्हिडिओ प्रे प्रेडिक्ट केलेला आहे. आता थोड्याच दिवसात, एक दोन दिवसामध्ये एन टी एची ॲन्सर कीसुद्धा येणार आहे. तर ही एक महत्त्वाची एक अपडेट होती, मी तुमच्यापर्यंत शेअर केलेली आहे. अशाच प्रकारच्या नवीन नवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. गरजू विद्यार्थ्यांपर्यंत व्हॉट्सॲप ग्रुपवर नक्की शेअर करा आणि तुमच्या काही समस्या असतील काउन्सिलिंग संदर्भातल्या तर कमेंट बॉक्समध्ये नक्की कमेंट करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.